शिरूर लोकसभा मतदारसंघाचे माजी खासदार तथा शिवसेनेचे उपनेते व पुणे महाडाचे अध्यक्ष शिवाजीराव आढळराव पाटील यांनी शिरूर शहरासाठी सुमारे एकोणऐंशी कोटी रुपये एवढा मोठा निधी उपलब्ध करून दिला असून या विकास कामांच्या भूमिपूजनाचा समारंभ सोमवार दिनांक अकरा मार्च दोन हजार चोवीस रोजी शिरूर येथील पाबळ फाटा येथे एका कार्यक्रमाने झाला हे भूमिपूजन शिरूर नगर परिषदेचे सभागृह नेते तथा उद्योगपती प्रकाश शेठ धारीवाल यांच्या शुभ हस्ते पार पडले या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी खासदार शिवाजीराव वाढराव पाटील हे होते तर प्रमुख उपस्थितांमध्ये जिल्हा नियोजन समिती सदस्य राहुलदादा पाचरणे शिवसेना तालुका प्रमुख रामभाऊ सासवडे राष्ट्रवादी काँग्रेस तालुकाध्यक्ष बापू काळे भाजप तालुकाध्यक्ष आबासाहेब सोनवणे शिवसेना उपजिल्हाप्रमुख अनिल काशीद युवासेना जिल्हाप्रमुख बापूसाहेब शिंदे आरपीआय तालुकाध्यक्ष सुहास कदम भाजप शहर प्रमुख नितीन पाचरणे शिवसेना शहर प्रमुख मयूर थोरात राष्ट्रवादी शहराध्यक्ष शरद कालेवार शिरूर शहर विकास आघाडीचा अध्यक्ष अॅडव्होकेट सुभाष पवार आर शहराध्यक्ष नितीन जाधव यांसह आजी माजी नगरसेवक तसेच शिवसेना राष्ट्रवादी व भाजपचे असंख्य पदाधिकारी व बहुसंख्येने नागरिक उपस्थित होते यावेळी झालेल्या पत्रकार परिषदेत माजी खासदार आढळराव पाटील यांनी पत्रकारांच्या प्रश्नांना काय उत्तरे दिलीत याच बातमीचा आढावा घेतलाय आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी पाहुयात इच्छितो महायुतीमध्ये जागांचं वाटप झालेलं नाही आज किंवा उद्या कुठली जागा कुठल्या पक्षाला आणि कुठल्या पक्षाला किती जागा हे आज किंवा उद्या दोन दिवसामध्ये फायनल होणार आहे कदाचित उद्या दुपारपर्यंत शिरूरची जागा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला जाते किंवा शिवसेना राहते याचा निर्णय हमखास दोन दिवसामध्ये होणार त्यानंतरच पुढचं स्पष्ट होतं जागा जरी कोणाला गेली तरी मग आपली उमेदवारी कायम राहणार हे माझे नेते आदरणीय मुख्यमंत्री एकनाथबाई शिंदे हे ठरवतील कारण माझी जबाबदारी त्यांची आहे पर मग आपण दिलीप मोहितेंच्या भेटीला गेला होतो भेट म्हणजे कसं आहे नाही पूर्वनियोजित अशी नव्हती मी मोशीला कार्यक्रमाला गेलो होतो येताना सहज वाटलं मोहितेना भेटणूक पाठीमागं मी त्यांना निवडणुकीसाठी कन्व्हिन्स करायला गेलो असा काही विषय नाही अजून अजून आमच्या गाठीबिटी होतात त्याप्रमाणे होते आता तो त्यांचा वैयक्तिक विषय त्यांनी त्यांच्या काय भावना आहेत ज्या मीडियाला सांगितलं त्यांचा वैयक्तिक विषय मला मी एवढं सांगेल की माझ्याशी सांगून बोलणं झालं निवडणुकीसाठी बोलणं नव्हतं पण एक सदिच्यू दादा पंधरा वर्षापासून आपण काय राष्ट्रवादीला विरोध करता आला आता नेमकं राष्ट्रवादीतला समजा आपला प्रवेश झाला तर तिथले जुने कार्यकर्ते सांगून घेतले समजा कशाला अजून वेळ आहे की समजू ना उद्याच उद्या किंवा परवा पण ज्या राष्ट्रवादीला आपण गेली पंधरा वर्ष तीव्रपणे विरोध केला तर त्या राष्ट्रवादीचं घड्याळ आपण उमेदवारीसाठी हातात बांधणार का हे अजून कशातच काही नाही जागा वाटपच होऊ द्या त्याच्यानंतर निर्णय होईल अजून जागा वाटपच झालेली नाही ना जर भविष्यात असं झालं शरद पवार आपलं सॉरी दादा गटाला जर ही जागा सुटली तर राष्ट्रवादीचं घड्याळ हातात घेणार का तुम्ही माझे नेते जर झालं तर माझे नेते एकनाथ भाई शिंदे जे सांगतील त्याप्रमाणे माझा निर्णय घेणार अजितदा त्यांनी पण परवाच्या सभेत असं स्थानिकांना सांगितलं की माहित आम्ही ज्या उमेदवाराला उभं तो दोन वर्षातच त्यांनी सांगितलं की मी मला राजीनामा देणार आणि आमची जी जे झाले म्हणजे आहे पाच पाच वर्ष दोन वर्षातच पाहिजे खरं म्हणजे आता शिरूरची जनता आक्रोश करायला लागले की आम्ही चुकीचे उमेदवार नाही परंतु डॉक्टर अमोल कोल्हे यांनी मीडियामध्ये असं चित्र निर्माण केलं आहे उभं केलं आहे की जनतेचाच आवाज आहे सगळं काय आहे मी खूप कामं केली माझं जाहीर आव्हान आहे त्यांना त्यांनी एकही रुपयाचं काम केलेलं नाही ना एकाही गावाला गाव भेट दिलेली नाही कुठंही शूर शहराला किती निधी दिलं एक रुपया नाही त्यांनी काय वल्गणं करणं म्हणजे तुम्हाला नाटकाच्या भूमिका एक वेगळ्या पद्धतीनं चांगली भाषणं करणं म्हणजे तुमचे मतदारसंघातले प्रश्न सुट्टत असं नाही आहे काल काहीतरी ते बोलताना म्हणाले आपल्याला संसदेमध्ये नंदीबैल पाठवायचा का वाघ पाठवायचा आता वाघ पाठवण्याची भाषा बोलायने पुरूच नाही ते मित्र म्हणेल आम्हाला संसदेमध्ये पोपट नाही पाठवायचे विकास कामं करणारच माणूस पाठवायचा उगाच काहीतरी लोकांना आवडेल टाळ्या घेणारी भाषणं करून मला सांगा संसदरत्न मला नाही मिळालं का संसदरत्न मी कधी संसदरत्न खासदार संसदरत्न खासदार अशी निर्दवली लावलीच नाही कधीच नाही लावली आमची श्रेंग बारणे यांना आठ वेळा सं संसदरत्न मिळालं यांना तीन वेळा मिळालं तर जा सांगण्याचा अर्थ आहे की उगाच काहीतरी लोकांना लोकांच्या भावनांशी खेळायचं हे काम त्यांनी आतापर्यंत केलेलं आहे आणि लोकांना वाटायला लागलं आहे म्हणजे जे आजीदादा बोललेत जे वसूस होती आहे हे नटाचं काम नाही तिथे विकास कामं करणं ग्राउंडवर फिरणारं माणसाचं काम आज मी माझ्या जनतेला आवाहन करेन तुम्हाला राऊंडवर येणारा नेता पाहिजे की ग्राउंडवर काम करणारा नेता पाहिजे हा प्रश्न सगळ्या लोक एक रस्ता राऊंडवर येतो कधीतरी वर्षात नाही कधी फिरी मारतात एक गावाला येतच नाहीत कुठेतरी नाराणगावला आले तर ते राऊंडवर येतात ग्राउंड वर राहणारा माणूस त्यांना ते खिल्ली एवढं माझी की गल्लीत फिरणारा गल्ली अरे मी गल्लीतच फिरणार आहे राजकारण मुळात तुमचं चालू होतं हे गल्लीमधूनच डायरेक्टली तुम्ही दिले जाऊ शकत नाही धन्यवाद